बीड लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या उमेदवाराला चंदन चोर किंवा चंदन तस्कर म्हणून अपमानित करण्याचे प्रयत्न विरोधकांकडून करण्यात आले, त्याचा शेतकरी पुत्र असल्यावरून व शेती करण्यावरून थट्टा उडवली. अखेर त्याच बजरंग बप्पा सोनवणे यांनी निवडणूक जिंकल्यानंतर शेतकऱ्याचे प्रश्न हाती घेऊन पहिल्याच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या माध्यमाने शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले व ते मार्गी लावण्याविषयी सूचना केल्या. तसेच स्वतः शेतामध्ये तिफन हातात घेऊन पेरणी करून आपणच सच्चे शेतकरी पुत्र असल्याचे सिद्ध केले. यावरून असे स्पष्ट झाले की एक सर्वसामान्य माणसाला अशी खालची वागणूक देऊ नये. हाच सर्वसामान्य माणूस सर्वसामान्यासाठी, आम जनतेसाठी काम करणारा माणूस म्हणून पुढे येत आहे व शेतकरी पुत्र असल्याचा अभिमान बाळगत आहे. यावरून ज्यांनी चंदन तस्कर व शेतकरी पुत्र नसल्याचे आरोप केले होते त्यांची आता पंचायत झाली आहे.